नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
श्रीमद भागवत कथा अकोल्यातील राजराजेश्वर नगरी येथे दिनांक 9 जानेवारी गुरुवार ते दिनांक 15 जानेवारी गुरुवार 2025, कथास्थळ मुंगीलाल बाजोरिया प्रांगण येथे, वेळ 2 ते 6 या ठिकाणी उपस्थित राहून कथेचा लाभ घ्यावा असे आवाहन.
मार्फत श्री राधाकृष्ण महाराज जोधपूरवाले यांच्या मुखारविंदातून भागवत कथेचं हिंदी भाषेमध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. 9 जानेवारी 2025 ते 15 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये दुपारी 2 ते 6 या काळामध्ये मुंगीलाल बाजोरिया प्रांगणामध्ये आयोजन केलेलं आहे. तसंच 9 तारखेपासून 14 तारखेपर्यंत महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार यांच्या कीर्तनाचा सुद्धा कार्यक्रम मराठी भाषेमध्ये संध्याकाळी 7:30 ते 10 या वेळेमध्ये आयोजित केलेला आहे. आणि अकोल्यातील सर्व धर्मप्रेमी जनतेला आवाहन करण्यात येते की त्यांनी या उपक्रमामध्ये तन्मन धनाने सहकार्य करावं आणि या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
विदर्भामधील सर्व गौभक्त प्रेमींना आम्ही आव्हान करतो की अकोला शहरामध्ये गौवत्सल श्री राधाकृष्णजी महाराज यांच्या मुखातून भागवत कथेचे आयोजन केलेले आहे. सगळ्या गोप्रेमींना आम्ही आणि भागवत कथा प्रेमींना आव्हान करतो की 9 जानेवारी ते 15 जानेवारीला पर्यंत ही कथा दुपारी 2 ते 5पर्यंत अकोला येथील मुंगीलाल बाजोरिया ग्राउंडमध्ये आहे. आम्ही सगळ्यांना विनंती करतो की इथे येऊन कथेचे श्रवण करावे.
जय श्री राम. श्रीमद् भागवत कथा का आयोजन किया है 9 जनवरी से 15 जनवरी. सभी धर्म प्रेमी लोगों से नम्र निवेदन है कि वो कथा का श्रवण जरूर करें. कथा के साथ शाम के समय कीर्तन का भी आयोजन किया है और सुबह कामधेनु सुरभि यज्ञ का भी आयोजन किया है, तो सभी लोग इसका लाभ ले सकते हैं. सभी से अनुरोध है कि वे कृपया कथा का श्रवण करने के लिए जरूर जरूर अकोला पधारें.